प्रभाग क्रमांक तीन येथे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या विशेष निधीतून शाहीर वस्ती ते वाघमारे घरापर्यंत व उदयमुखी देवी मंदिरपर्यंत सिमेंट कॉन्क्रीट रस्त्याच्या कामाचं लोकार्पण मोठ्या उत्साहात साजरं करण्यात आलं. या भागाचे माजी नगरसेवक संजय कोळी यांच्या विशेष प्रयत्नातून तयार झालेल्या रस्त्याचा लोकार्पण सोहळा आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी D Y S P Shrikant Kamble होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धवाना गुब्याडकर, राजकुमार पाटील, संतोष शेटे, जागृती मंडळाचे गणेश तुपसमुद्रे, राजू भिंगारे, माजी नगरसेवक राजाभाऊ गायकवाड, शिवानंद सावळगी, सचिन वाघमारे, अशोक भिसे, सिद्धराम बोराळे, राजाभाऊ काकडे, धोंडीबा हिबारे, मल्लीनाथ मगरुमखाने, हरिभाऊ डुरे, अनिल भोसले, ॲडव्होकेट प्रशांत कांबळे, दीपक गदगे, श्रीधर हंडे, राजू तमशेट्टी, शफीक तांबोळी, तिप्पण्णा आवले, राजू बंडगर तसंच शाहीर वस्तीमधील प्रमुख मान्यवर मंडळी यावेळी उपस्थित होती.
खरं तर मालक हे रस्ता होते का नाही असं दादाने वेळोवेळी विचारत होते, पण दादा हा रस्त्याला निधी मालकाने विशेष करून त्या ठिकाणी पंचवीस लाख रुपये निधी देऊन आपल्या ह्या रस्त्यामध्ये खऱ्या अर्थाने मालक आपल्या शहर वस्ती भागात कुठलेही रस्ता बघा मालकाने दे फंड दिल्याशिवाय ह्या ठिकाणी रस्ता झालेला नाही. तसेच श्रीरामनगर, शाहीर वस्ती, नामदेवनगर आणि वर्धमान नगर या ठिकाणी विशेष करून मालकांनी आमच्यावर जे प्रेम दाखवले आहे या भागावर, त्याबद्दल उदयमुखी नवरात्र महोत्सवाच्या वतीने आम्ही त्यांचा या ठिकाणी आभार मानतो. असंच प्रेम मालक आमच्या या शहर वस्ती आजूबाजूच्या वस्तीवर तुम्ही सातत्याने या ठिकाणी प्रेम करत आलेलं आहोत. परंतु आमच्या मंडळाची मिरवणूक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी निघत असते. थोडी वायरी या ठिकाणी राहिलेलं आहे, आतले वायर सगळे अंडरग्राऊंड झालेले आहे. इथले जे वायर आहे ते मालक हे पूर्ण या देवी मंडळाला थोडे आडवे येतात. परंतु आपण या ठिकाणी आता एकच काम राहिलेलं आहे की अंडरग्राऊंड वायर झाल्यानंतर शहर वस्तीमध्ये आपण जे जे आश्वासन दिलेलं आहे ते ते आश्वासन आपण केला, त्याबद्दल मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो.
असलेले सर्व सन्माननीय व्यासपीठ मित्रांनो, आपल्या भागामध्ये जे जे सुधारणा आतापर्यंत घडत आलेल्या आहेत त्या सुधारण्यासाठी विजयकुमार देशमुख मालकांनी भयंकर सहयोग के दिलेला आहे आणि आजपर्यंत त्यांचा सहयोग आपल्याला मिळत मिळत आहे. आत्ताच आपले नगरसेवक संजय कोळी यांनी एक सूचना मांडली, तर खरोखरच मालकांना आमची विनंतीच आहे की सर्व काम केलात मालक, एक शेवटचं तेवढं एक केबल अंडरग्राऊंड करायला करायला काय हरकत नाही. तेवढं झालं तर आमच्या आमच्या ह्या भागातून नवरात्र महोत्सवाची जे भव्य मिरवणूक निघते आहे त्या मिरवणुकीला अडचण येणार नाही. तर ते तेवढं एक तेवढी निधी मंजूर करून आमच्या भागातले बाहेरच्या भागातले जे काय अंडरग्राऊंड वायरिंग राहिलेलं आहे तेवढं पूर्ण करून द्यावं असं मी मालकांना आपल्या सर्वांकडून विनंती करतो. आणि वेळोवेळी आपल्या प्रत्येक कार्यक्रमामध्ये देशमुख साहेबांचं सिंहाचा वाटा आहे हे कोणालाही विचारलं तरी सांगितल्याशिवाय राहणार नाहीत. तर आमचे सर्व भागातील लोक आपल्या कामावर खरोखरच आनंद व्यक्त करण्यासारखा आहे. त्यामुळं मी आपल्या सर्वांकडून त्यांचं अभिनंदन करतो, आभार मानतो आणि माझे दोन शब्द मी संपवतो.
दोन अडीच वर्ष झालं नगरसेवक नसून प्रशासकीय महानगरपालिकेत आहे, सगळ्यांना माहिती आहे. त्याच पद्धतीनं आज आम्हाला आनंद आनंद वाटतो सांगताना की बाबा आपल्या भागामध्ये नगरसेवक नाही असं कुठल्याही नागरिकाला जाणवत नाही. याचं कारण एकच आहे, आमच्या पाठीमागं खंबीरपणे देशमुख मालक उभे आहेत. एक चांगल्या पद्धतीचा निधी आमच्या भागातून उपलब्ध करून देतात. गेल्या दोन अडीच वर्षामध्ये कोट्यवधी रुपयाचं आमच्या प्रभाग क्रमांक तीन व चार मध्ये या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. कुठलंही काम सांगितलं तर त्यांच्याकडून नकार असा हे शब्द येत नाही आहे. म्हणून मी जागृती माता उदयमुखी मातेच्या चरणी मी प्रार्थना करतो, लवकरात लवकर येणाऱ्या काळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदी म्हणून निवड या मालकांचं व्हावं असं मी या देवीच्या चरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी बोलावून मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार मानतो. माझे दोन शब्द.
कौतुक करू वाटतंय की सातत्यानं लोकांच्या कामासाठी पाठपुरावा आपले आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा कुठल्याही निधीमधनं आपल्या भागाचा विकास व्हावा, आपल्या भागातल्या नागरिकांना मूलभूत सुविधा मिळावं यासाठी सारखं धडपड करत असतात. आणि गेल्या दोन वर्ष झालं ते नगरसेवक नाही, पण आपण बघतो या भागातील दोन वर्षात नगरसेवक नसतानाही नगरसेवक असल्यासारखं कामं करून आपल्या या भागातल्या कुठल्याही अडीअडचणी असू द्या, अहोरात्र त्यांनी काम करतात आणि कुठल्याच कामाला त्यांनी कमी पडू देत नाही. असे हे सगळे नगरसेवक म्हणून भारतीय जनता पक्षाचं ते आज आपल्या या भागातून निधी दिलं की आमच्याकडनं थोडं उशिरा झालं, पण उशिरा का होईना रस्ता या यातल्या भागातनं जागृती मंदिरपासून ते उदयमुखी मंदिरापर्यंत आज झालेला आहे. पण आपल्या सगळ्याला सांगू इच्छितो की आता कांबळे साहेबांनी म्हणले की समोरचा रस्ता फार दिवस झाला, जवळपास पाच सहा महिने झालं त्या रस्त्याचं काम आहे, ड्रेनेजचं काम आहे. कांबळे साहेब ड्रेनेज लाईन फार आत आहे आणि सगळीकडे काळी माती आहे, त्यामुळं फार सावकाशप्रमाणे कामं करावं लागते, त्यामुळे ते काम स्लो चाललं असेल. मी प तरी आता अधिकाऱ्यांशी बोलून लवकरात लवकर काम संपवण्याचा प्रयत्न करेन. परंतु तुमच्या सगळ्यांचं मी मनपूर्वक आभार मानतो भारतीय जनता पक्षाच्या वतीनं. आपल्या परवा झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या प्रभागातनं जास्तीत जास्त मतं मिळून आम्हाला लीड दिलं, याबद्दल आपल्या सगळ्याचं मी मनपूर्वक भारतीय जनता पक्षाच्या वतीनं आभार मानतो. आणि ज्याप्रमाणे आजपर्यंत तुम्ही आमच्या गेल्या अनेक निवडणुकीमध्ये आमदार असू द्या, खासदार असू द्या किंवा नगरसेवक असू द्या, या सगळ्या निवडणुकीमध्ये आपण ताकदीनं आमच्या पाठीमागं उभारता, आपला आशीर्वाद, आपलं सहकार्य आमच्या पाठीमागं ठेवता, असंच पुढं आपलं सहकार्य आणि आशीर्वाद राहो एवढंच उदयमुखी देवीच्या चरणी प्रार्थना करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.